मित्रांनो नमस्कार, जय महाराष्ट्र. बातमी येत आहे उद्धव ठाकरेंच्या थेट मातोश्रीवरून. मातोश्रीवरून सर्वात मोठा जल्लोष. उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेत सर्वात मोठा प्रवेश. मुंबईसह जळगाव आणि मराठवाड्यातून उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेत तब्बल तीन पक्षातील नेत्यांचा आज जबरदस्त प्रवेश मिळावा. मित्रांनो, विधानसभेच्या निवडणुका लागण्याच्या अगोदर उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेला मात्र आता सर्वाधिक पसंती मिळत आहे. लातूर आणि मराठवाड्यातील युवा भीमसेना या संघटनेचे सर्वच पदाधिकारी यांनी आज उद्धव ठाकरेंची भेट घेऊन आज शिवसेनेत जाहीर प्रवेश केला आहे. आगामी विधानसभेच्या निवडणुकीमध्ये उद्धव ठाकरेंना मुख्यमंत्रीपदी म्हणून आम्हाला पसंत द्यायची, त्यामुळे आम्ही ठाकरेंना पाठवत आहे असे म्हणत त्यांनी शिवसेनेत प्रवेश केला आहे. त्याचबरोबर शिंदेगटातील हजारो संख्येने जळगाव, नंदुरबार, धुळे या भागातील युवा सैनिकांनी आज पुन्हा एकदा उद्धव ठाकरेंच्या नेतृत्वावरती विश्वास दाखवत आम्हाला उद्धव ठाकरेच हवे असे म्हणत त्यांनी आपल्या संपूर्ण पदांचे राजीनामे देत पुन्हा शिवसेनेत प्रवेश केला आहे. त्याचबरोबर मुंबई या शहरातून उद्धव ठाकरेंना सर्वाधिक पसंती लोकसभेला मिळाली होती. आता मात्र मुंबईतून विविध धर्मियांचे, विविध जातींचे अनेक नेते उद्धव ठाकरेंची वेळ मागू लागले आहेत. त्यामुळे आता मुंबईसह महाराष्ट्रात त्यामुळे मुंबईत देखील सध्या मोठ्या नेत्यांनी उद्धव ठाकरेंकडे रांग लावली आहे. याचाच फटका सध्या मनसे, काँग्रेस सह शिंदे सेना आणि भाजपला बसताना दिसतोय. मित्रांनो, आपल्या प्रतिक्रिया व्यक्त करा.